मी तुम्हाला आरूपासनं लांब केले होय? हां, अहो बोलताना तरी शब्द जरा नीट बोलत जावं की आरूला माझ्यापासून आता लांब करते का? मी कधीतरी केलं का तसं? उलटं तुम जी काय केलं आहे ना ते तुम्ही माझ्यासोबत केले. आरूला माझ्यापासून लांब केलं. जी काय सहन करते ना तर ती मी करते. आणि आता फक्त एक शब्द बोलला तरी एवढं बोलून दाखवत आहे का? कायदा मला पण येतोय, मग तुम्हाला पण येतोय ना, तर त्याच्यापेक्षा जास्त मला येतोय, एवढं लक्षात ठेवा, कळलं का? आणि असं पण तिला जास्त करून माझी गरज आहे, तुमची नाही आहे. हे तर जरा डोक्यात घ्या, जरा डोकं चालवा जरा. काय काय आरोप लावणार आहे काय माहिती माझ्यावर अजून. जर देवानं डोकं दिलंय ना, ती डोकं जरासं वापरा आणि मग बोला. कायदा आहे ना, माहिती आहे कायदा सगळ्यांसाठीच असतो, पण तिला जास्त करून आहे ना माझी गरज आहे. आणि त्याच्यामुळं मी तुम्हाला म्हटलंय तिला आरूला माझ्याकडे आणून सोडा. तिचे कशाला हाल करताय? माझे इतके दिवस माझे तर हाल केले, आता तिचे हाल करू नका, मलाही असं वाटतं. पण सुधारणार नाही ना, आपलंच खरं करणार, खोटं बोलून बोलून आपलंच खरं करणार. अजून तोंडवर करून बोलणार काय की मी कधी तुला मारलं, मी कधी मारहाण करतो. हं? अहो माझं शिजर झालं ना त्या वेळेत पण तुम्ही मला मारलेले. अजून मला खरंच काय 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 बोलायला लावू नका. एवढं तर तुम्ही माझे हाल केलेत आणि तोंडवर करून म्हणणार अजून मी कुठं काय केलं, मी कुठं काय केलं. जेव्हा जेव्हा गरज होती ना तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्यापाशी नव्हते, तेव्हा दुसऱ्यांसोबत होते तुम्ही. तिची हाल खरंच करू नका, उगं डोक्यात पण जाऊ नका. आणि शब्द जरा नीट वापरून बोल, नीट विचार करून वापरा. जी काय बोलता ना ते नीट हे बोला. काय अजून मला काय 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 बोलायला भाग पाडू नका. आणि तुम्ही काय आहे ना मी चांगलं ओळखलंय तुम्हाला. फक्त माझं मी फक्त आहे ना पहिल्यापासून तुम्हाला एकच शब्द बोलते की सुधरा सुधरा. का तर माझी चूक नाहीच आहे इथं, फक्त तुमच्या चुकीमुळं आज मी इकडे आणि माझी आरू माझ्यापासून लांब आहे. तुम्ही जर चुकीचे कामं केले नसते ना तर मी आज मग घर सोडून आले नसते. तुम्ही चुकलात, मी नाही चुकले. का स्वतःसाठी विचार केला तर मी चुकले का? तिकडं मारहाण सहन करण्यापेक्षा बाबा आपण निघून जावं, हा मी स्वतःचा विचार केला म्हणून मी चुकले का? तुम्हाला काहीच माझी काळजी नाही आहे आणि नसणार पण, ही मला चांगलं माहिती आहे. ज्या टायमिंगमध्ये माझं शिजर झालं होतं त्या टायमिंगमध्ये तुम्ही माझ्यासोबत नव्हते, मला तिथंच कळून चुकलं होतं, तरी पण मी सहन केलं. बाबा आपले आता आपल्याला एक मुलगी झाली, इथून पुढं तर माणूस सुधरून, पण तुम्ही काय सुधरले नाही, तुम्ही हाय तसेच राहिले.
कसं माणूस जवळ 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 असला ना तर त्याची किंमत नसतीच ना, ती लांब गेल्यानंतरच त्याची किंमत कळते. आणि माफी मागून काय माझ्यावर उपकार करत नाही तुम्ही. जे दहा वेळा ती व्हिडिओमध्ये म्हणता ना मी तुझी माफी मागतोय माफी मागतोय, मला तुमच्या माफीची पण गरज नाही आणि तुमची पण गरज नाही, कळलं का? उगा आहे ना अजून मला नाही नाही गोष्टी बोलायला भाग पाडू नका. आणि जी काय मी बोलते ना ती तुमच्यामुळं बोलते. आणि वरटोण करून अजून तुम्ही मला म्हणता की तू खोटे आरोप माझ्यावर करते. मी तर तुम्हा तुमच्यावर खोटे आरोप केले नाही, जी सहन करत होते ना मी ती सगळं बोलून दाखवते आणि तुम्ही मला बोलायला भाग पाडताय. अहो, माझ्या जागी दुसरी कोण असली असती ना ती सुद्धा नसती राहिली, पण मी म्हणून आहे ना तेवढं सगळं सहन केलं. का तर बाबा आपण लव्ह मॅरेज केले, आपण घर घरच्यांना न सांगता केले लग्न, तर आपण टिकवावं म्हणून चार वर्ष आहे ना ती मी टिकवलं. आणि ती चार वर्ष फक्त मी टिकवलं, तुम्ही टिकवलं नाही. ती चार वर्ष फक्त मी सहन केले, तुम्ही सहन केलेलं नाही आहे. इकडं तिकडं फिरायचं जाऊन इकडं तिकडं फोनवर ह्या पोरीला त्या पोरीला बोलत तुम्ही होते, मी नव्हते बोलत. लग्न झालेलं भानसुद्धा तुम्ही ठेवलं नव्हतं. फोनवर बोलायला भेटत नाही म्हणून घरी येऊन मारहाण करायचं. मी फोन करायचे तर तुम्हाला राग यायचा, प्रायव्हसी पाहिजे नव्हती ना. आणि आता दिली मी तुम्हाला प्रायव्हसी, राहा आता. कोण तिथं तुम्हाला रोकटोक करणार पण नाही आहे, कोण तिथं बोलायला पण नाही आहे. आता कोण आता मी तुम्हाला बोलायला तिकडं नाही आहे, माझी माझी मी माझ्या घरी राहते ना. मग आता पूर्ण फ्रीडम तुम्हाला भेटला आणि वर तोंड करून मलाच म्हणताय का तुला तिकडं फ्रीडम भेटला असन, हे भेटलं असन. भेटू दे, काय पण होऊ दे ना, माझ्यासोबत काय होतं ती होऊ दे. तुम्हाला काय करायचंय? जगते जगते ना आता, बस की. का तर जगू पण नको का आता? का जीव देऊन टाकू कुठं जाऊन, म्हणजे मनाची शांतता येऊन तुमच्या. घर सोडून आले तेव्हापासून मला एक दिवस असं सुख सुखाचं जाऊ देत नाहीये. दहा वेळा टॉर्चर करण्यासाठी ही बोलणार ती बोलणार ती बोलणार, नाही सहन होते मला तुमची असले शब्द. का तर खोटं बोलताय तुम्ही, खऱ्यानं वागा की, खऱ्यानं काय बोलायचं ती बोला, मग मी पण तुम्हाला बरोबर बोलते काय असेल ती. पण खोटं खोटं का लावताय माझ्यावर आरोप? आणि मी नुसतं बोलून नाही दाखवले की मला फक्त मला पण येतोय काय, तर मी करून दाखवू शकते, एवढं लक्षात ठेवा. ज्या गोष्टी मी सहन केल्यात ना तिकडं त्याच्यावरनं मी बोलते की मी करून सुद्धा मी दाखवू शकते मी, आणि मला ती करायला भाग पाडू नका. गोडीत मला आहे ना आरूला आणून सोडा माझ्याकडं, बस एवढंच माझं म्हणणं आहे. तुमच्यानं काही सांभाळणं होत नाही तिचं, तिचं काहीच करणं होत नाही. आणि किती नीट चांगलं सांभाळताय ना ती मला दिसतंय. एवढं जर चांगलं सांभाळलं असतं ना तर एवढी रडली नसती. मागं ती कशी लोळत होती, झोपत होती. एवढंच तुम्ही जर तिला बघितलं असतं ना खुश राहिली असती, हसून खेळून राहिली असती ती. व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओमध्ये ती मागं अशी लोळत होती.
पण त्या लेकराचं तुम्हाला दुःख दिसणार नाही. तुम्हाला फक्त हेच दिसणार की रितूला टॉर्चर कसं करायचं, रितू तिथे आता चांगली जगतीये तर तिला नाही जगू द्यायचं. ही तुम्हाला करायला सांगा की ती एक नंबर येईन. एवढं सगळं करण्यापेक्षा ना तिला नीट सांभाळा तुम्ही. सांभाळायचंच असेल तर आरूला तिच्याकडे लक्ष द्या जरा, तिला बघा जरा नीट. तेवढं कशाला होणार आहे? रितूला टॉर्चर करतो की ती भारी जमतं आपल्याला. सुधरा. दहा वेळा मी एकच शब्द म्हणते सुधरा, का तर तुम्हाला आहे ना सुधारण्याची खूप गरज आहे. सुधरा आता तर, आणि सुधारले ना तर खूप लाईफ आहे ना खूप चांगली होईल. आणि असंच जर राहिलं ना हीच राहणार आहे लाईफमध्ये. आणि मी घर सोडण्याचा निर्णय ना तुमच्यामुळे घेतलाय. तुम्ही माझ्यासोबत असं फार अत्याचार केला म्हणून मी तिथून घर सोडून आले. तुम्ही जर मला मारहाण केलं नसतं ना तर मी घर सोडलं नसतं. आणि फक्त हीच नाही की तुला घरी फक्त Rakshabandhan ला जाऊन दिलं नाही, हीच लय मोठी चुकी झाली. तुमच्या चुका लय झाल्यात. ती जर काढायला गेलं ना तर ही जन्मच पुरणार नाही मला तर असं वाटतंय. इतक्या चुका आहेत तुमच्या. एक एक दिवस मी कसे तिथं काढलेत ना माझ्या जीवाला माझं मला माहिती. जी सहन करतो ना त्यालाच कळतं. तुम्हाला काय कळणार आहे? तुम्ही कुठं सहन केले? तुम्ही तर अत्याचार करत होते ना, सहन नव्हते करत तुम्ही. आणि माझ्यावर खोटे खोटे आरोप लावताय. आपल्याच्यानं काय गोष्टी होत नसेल ना तर बोलायच्या नाही. सुधरा, खरंच म्हणते सुधरा. आणि माझ्या आरूला माझ्याकडे आणून द्या. आता तुम्हाला ना मला खरंच बोलू पण वाटाना मला. तुम्ही इतकं खाली पडायला लागलेत, एवढं खाली खरंच पडू नका. आणि आरूला माझ्याकडे आणून सोडा. आणि तुमच्या माफीची मला गरज नाही आहे. तुम्ही दहा वेळा जी म्हणता ना माझ्याकडनं खरंच चुकी झाली, मी तुझ्यासमोर हात जोडतो, माझ्या माझी तेव्हा परिस्थिती नव्हती तेवढी, मी तुला नेऊ शकलो नाही, पाचशे सहाशे रुपये पण मला मालकाकडनं उचल घेता येत नव्हती. एवढं पण आपण गरीब नव्हतं, जी दाखवायचा प्रयत्न करता ना एवढं पण नव्हतो, कळलं का? आणि तसं जर तुम्हाला जमत नसलं ना तुम्ही मला फक्त म्हटले असते ना की मग तुझ्या भावाला बोलून घे, तसं तर ती पण गोष्ट झाली असती. पण कसं आहे ना, माणसाला पाठवायचंच नव्हतं ना घरी. माझ्या माझ्या बहिणीला जरी सांगितलं असतं तरी पण ती मला येऊन घेऊन गेली असती. पण तुम्हाला मला पाठवायचंच नव्हतं ना. मग कारणं भेटतातच ना, पाठवायचंच नसेल तर कारणं भरपूर असतात आपल्याकडं. कसं आहे, तुम्हाला स्वतःला मी कधी तुमच्या घरच्यांपासून लांब केलं नाही. आणि जर मी केलं असतं ना मग कळलं असतं तुम्हाला की काय असते आणि काय नसते. मी कधी तुम्हाला ही शब्द पण बोलले नाही की आपण वेगळं राहूयात, वेगळं आपण घर घ काय ती भाड्याने खोली घेऊन राहूयात, नको तुमच्या घरी आईवडिलांसोबत राहायला. मी इतकं सुद्धा बोलले नाही. किती भांडण झालं, किती काय झालं तरी पण मी तुमच्याच घरात राहिले. मी कधी एका शब्दानं म्हटले नाही की आपण घर सोडूयात, दुसरीकडे जाऊन राहूयात. हे असं माझ्या तोंडातून शब्द निघाले नाही. का तर मला आहे ना माणसं तोडायला नाही जमत, मला माणसं जोडायला जमतात, तोडायला नाही जमत. आणि मी जी सण करत होते ना म्हणून तुम्ही माझ्यासोबत इतकं सगळं केलं.